फेब्रुवारी महिना. कुंभ राशी. कुंभ राशीमध्ये जन्म घेतलेल्या जातकांसाठी हा महिना मिश्रित परिणाम देणारा महिना म्हणून सिद्ध होईल. तसेच महिन्याच्या सुरुवातीला सूर्य आणि बुध द्वादश भावात राहतील, जे तुमच्या खर्चांना वाढवेल. तुमच्या राशीमध्ये शनी महाराज राशी स्वामी असून विराजमान राहील, जे तुम्हाला मजबूती देईल. परंतु 22 तारखेला हे अस्त होईल, त्यामुळे स्वास्थ्य समस्या आणि कार्यात उशीर होऊ शकतो. दुसऱ्या भावाचा उच्च राशीचा शुक्र राहूच्या सोबत विराजमान राहील, ज्यामुळे उत्तम प्रकारच्या खानपानच्या शोकच्या कारणाने तुम्हाला शारीरिक समस्या त्रास देऊ शकतात. परंतु या काळात धनलाभही होईल, तुमचे धन खर्चही होईल. चतुर्थ भावात बृहस्पती महाराज विराजमान राहून कौटुंबिक संबंधांना मंदिर बनवण्यात अहम भूमिका निभावेल. तर पंचम भावात मंगळ महाराज विराजमान राहील, जे प्रेमसंबंधात काही समस्यांना जन्म देऊ शकते. विवाहित जातकांना जीवनसाथीकडून अपेक्षांच्या अनुकूल सहयोग मिळणार आहे. या कारणाने निराशा होऊ शकते आणि तुमचा परस्पर संबंधात काही दुरी वाढण्याचे योग येऊ शकतात. नोकरी करणाऱ्या जातकांना विदेशी माध्यमांनी व्यापारात वाढ होण्याची संधी मिळू शकते. विद्यार्थी वर्गासाठी कठीण मेहनतीने भरलेली ही वेळ राहणार आहे. तसेच विदेश यात्रेचे योग या महिन्यात बनू शकतात. कुंभ राशी. अशी फेब्रुवारी महिन्याची कुंभ राशी आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक अँड सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.